लोकपाल आणि लोकायुक्त (सुधारणा) अधिनियम, 2016च्या प्रमुख तरतुदी. पण स्टेटमेंट अ हो, त्याने लोकपाल आणि लोकायुक्त अधिनियम, 2013 जो 16 जून 2014 रोजी लागू झाला यात सुधारणा केल्या आहेत. 2. सार्वजनिक सेवकांनी पब्लिक सर्वंट मालमत्तेचे दायित्वाचे तपशील सादर करण्याचे तरतुदीशी संबंधित असलेले 2013च्या कायद्यातील कलम 44मध्ये देखील दुरुस्ती करण्यात आली आहे. क बघू, सर्व घटक राज्यांना लोकायुक्त पदाची स्थापना एक वर्षाच्या आत करावी असे बंधनकारक करण्यात आले. ड. दुरुस्तीद्वारे सार्वजनिक सेवकांनी मालमत्तेचे आणि दायित्वाचे तपशील 30 दिवसात सादर करण्याचा कालावधीची तरतूद हटवण्यात आली आहे. तर वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर याच्यातून हे सी विधान हे चुकीचं आहे, बाकी अ, ब आणि ड हे विधान बरोबर आहे. त्यामुळे पर्याय 2 हा ऑप्शन करेक्ट आहे.